मित्रांनो, Sunday with Deshpande या माझ्या पॉडकास्टमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपल्याशी कुठल्या विषयावर बोलावं याचा निर्णय घेण्याचा विचार करताना सुचलं, चला आज आपण निर्णय क्षमता याच विषयावर बोलूया. म्हणजे निर्णय घेणं ही खरं प्रत्येकाच्या आयुष्यात रोज येणारी बाब. म्हणजे माझा एक मित्र आहे बरं का, आणि तो चांगला शिकला सवरलेला आहे, पण सावरलेला नाही. आता सावरलेला म्हणजे काही निर्णय घ्यायची वेळ आली की बिचारा अगदी गोंधळून जातो. म्हणजे समजा त्याच्या बायकोनी विचारलं, का हो नाश्त्याला काय देऊ? आता हा प्रश्न ऐकताच बिचारा एकदम कावरा बावरा होतो. म्हणजे जणू काही काहीतरी फार मोठा प्रश्न आता उद्भवलाय आणि विचार करतो, उत्तर काही देत नाही. शेवटी नाश्ता येईना अशी काहीतरी अवस्था होती. आणि मग बायकोही पुन्हा काही विचारायच्या फंदात पडत नाही. ऑफिसला गेलं की ऑफिसच्या कामाची यादी तयार असती, पण कुठल्या कामानं सुरुवात करावी हे काही त्याचं ठरत नाही. मग बॉसनी काय झालं रे त्या कामाचं असं जोरात विचारेपर्यंत त्याला काही उत्तर सापडत नाही. आता साधं घरात ठरलं की पिक्चरला जायचं, तर कुठल्या पिक्चरला आणि कुठल्या थिएटरात जायचं हे काही त्याचं शेवटपर्यंत ठरत नाही. देवघरात कुठल्या देवाची प्रतिमा असावी हा प्रश्न न सुटल्यानं त्याने आतापर्यंत कुणाचीच नाराजी नको बाबा म्हणून शक्य तितक्या देवदेवतांच्या प्रतिमा आणून आपल्या देवघरात ठेवल्या. म्हणजे निर्णय न घेण्यामुळं त्याची खरेदी कमी होण्याऐवजी वाढतच चालली हो. आणि त्यामुळं अनेकदा आमच्या वैतागलेल्या वहिनी सुद्धा केवळ एवढ्या एका कारणाने त्याच्याशी जुळून घेतात, कारण सगळे निर्णय एकटीने घ्यायची त्यांना संधी मिळून जाते. लोक काय म्हणतील अशी भीती अनेकांना निर्णय घेऊ देत नाही. आणि आपल्या घराला काय नाव द्यायचं, मुलाला कुठल्या शाळेत घालायचं, हे खरं तर हे जे प्रश्न आहेत ना ते फारच वैयक्तिक स्वरूपाचे असतात. पण त्याच्यावरही निर्णय घेताना लोक काय म्हणतील याची चिंता यांना सारखं वाटत असते आणि म्हणून काही त्यांचं काही ठरतही नाही. अनेकांचा अनुभव असेल की आता ही अशी निर्णय न घ्यायची सवय लागली तर ती काही तुमचा पिच्छा सोडत नाही. म्हणजे लग्न करावं का करू नये याचा अनेकांचा निर्णय होत नाही आणि ते निर्णय होईस्तवर आसपासची पोरं तुम्हाला काका म्हणायला लागतात आणि त्यांना का का असं <laughs> विचारावं का नाही हेही काही तुमचं ठरत नाही. आता कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताना आर्ट्स घ्यावं का सायन्स घ्यावं, नेमकं काय घ्यावं ह्याचं कन्फ्युजन झालं की हे कॉमर्स घेऊन टाकतात. म्हणजे हे कसं झालं, एखाद्या परीक्षेत मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणजे जिथं एकापेक्षा जास्त पर्यायातलं उत्तर निवडायचंय असा जरी विषय आला तरी हे तिथंही कन्फ्यूज होते. आणि मग मला आठवतं ते सुरेश भटांची ओळ आहे ना, एक माझा प्रश्न त्यांची लाख येती उत्तरे.
Sample complete. Ready to continue?